नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर जसं की लग्न सराई सुरू आहे आणि त्याच्यासाठी आज सुंदर असे मी डिझायनर ब्लाउजेस तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जे की तुम्हाला खूप आवडतील. हे थोडेसे एक्सपेन्सिव्ह आहेत, असं नाही आहे की खूपच अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत, बट खरंच सांगते की ज्या पैशामध्ये हे डिझायनर ब्लाउजेस येतात ना, ते खरंच वर्थ आहेत एकदम. तुम्ही एकदा ह्या रंगातलं ब्लाऊज किंवा अशा प्रकारातलं, अशा डिझाईनमधलं ब्लाऊज घेतला ना, तर ते बऱ्याच साड्यांबरोबर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे स्टाईल करू शकता. तर असे सुंदर डिझायनर ब्लाउजेस मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि बघा, बाहेर सुद्धा तुम्ही बुटीकमध्ये जाऊन अशा प्रकारचा फॅब्रिक घेऊन त्याच्यावर अशी एम्ब्रॉयडरी वगैरे करायला जरी गेलात ना, तरी तुम्हाला तितकाच पैशांचा खर्च नक्कीच येईल. आणि मी तर तुम्हाला हेच सजेस्ट करेन की जेव्हा पण सेल असेल आणि तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये डिस्काउंट मिळत असेल ना, त्यावेळेला तुम्ही डेफिनेटली हे ब्लाउजेस बाय करू शकता. सो इन्व्हेस्टमेंटसाठी एकदम बेस्ट ऑप्शन्स असणारे असे हे डिझायनर ब्लाउजेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि तो शेअर करा. सगळ्यात पहिले मी तुमच्याबरोबर इथे शेअर करते हे रॉयल ब्ल्यू कलरमधलं सुंदर असं एकदम एम्ब्रॉयडरीचं हे डिझायनर ब्लाऊज आणि हे आहे सोच ह्या ब्रँडचं. This is one of the best brands in readymade blouse. तुम्हाला जर असं हेवी वर्कमध्ये हेवी एम्ब्रॉयडर्ड असं डिझायनर ब्लाऊज जर हवं असेल आणि तुम्ही शोधत असाल तर हा ब्रँड नक्की ट्राय करा. हा ब्रँड तुम्हाला अजिबात डिसअपॉइंट करणार नाही. रॉयल ब्ल्यू ह्या कलरमध्ये, मुळात रॉयल ब्ल्यू असा रॉयल रंग आहे हा एकदम. तर इकडे तुम्ही बघू शकता, हे ह्याची जी एम्ब्रॉयडरी आहे ना, ती एकदम अशी बघून तुम्ही प्रेमात पडाल ह्या ब्लाऊजच्या. ते तुम्ही बघू शकता, सुंदर असं ह्या स्लीव्सवरती जे काय वर्क दिलेलं आहे आणि हे पूर्ण सिक्वेन वर्क आहे, स्टिच केलेलं आहे, कुठेही ते असं स्टिक केलेलं नाही. तर तुम्ही बघू शकता, अशी सुंदर इथे तुम्हाला ही पूर्ण सिक्वेनची हेवी एम्ब्रॉयडरी मिळते स्लीव्सवरती. जसे की एखादी ब्रायडल ब्लाउजेस कसे असतात आणि जसं ते असायला पाहिजे एक्झॅक्टली तसंच हे ब्लाऊज तुम्हाला मिळतंय अशा प्रकारे. फ्रंटला तुम्ही बघू शकता स्वीटार्ट नेकलाईन आहे आणि इथे पण तुम्ही बघू शकता की तशीच एकदम हेवी सिक्वेन वर्कची पूर्ण हेवी एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. पॅडेड ब्लाऊज आहे हे आणि इथे फ्रंटला पण तुम्ही बघू शकता ना, काय सुंदर एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू, असं साडीवरतीच नाही तर एखाद्या लेहंग्यावरती सुद्धा हे ब्लाऊज जर तुम्ही घातलात ना, ओ my God, मस्त लुक देणार आहे हे ब्लाऊज तुम्हाला. तर असं आहे हे ब्लाऊज. फ्रंटला तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला ही पूर्ण हेवी एम्ब्रॉयडरीची डिझाईन मिळते. एल्बो स्लीव्स आहेत याचे, पॅडेड ब्लाऊज आहे जसं की मी तुम्हाला सांगितलंय. बॅक साईडला तुम्ही बघू शकता काय सुंदर एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. सच अ ब्युटिफुल वर्क, म्हणजे कुठेही असं तुम्हाला एम्प्टी स्पेस दिसणार नाही, तर पूर्ण हेवी असं एकदम ह्याच्यावरती सिक्वेन वर्क दिलेलं आहे एम्ब्रॉयडरीचं. इतकी भारी एम्ब्रॉयडरी दिली आहे ना ह्याच्यावरती, काय लुक दिसतो ह्या ब्लाऊजचा तुम्ही बघू शकता. म्हणजे सिरियसली यार, वेडिंगसाठी जसं एक ब्लाऊज असायला पाहिजे अगदी तसंच हे एक्झॅक्ट ब्लाऊज आहे. सो ह्याचे जे हुक्स आहे ते तुम्हाला इथे बॅक साईडला दिलेले आहेत आणि आतमध्ये जे इनर तुम्हाला दिलेलं आहे अतिशय सुंदर क्वालिटीचं आहे. हे सुद्धा जे फॅब्रिक तुम्हाला दिलेलं आहे ते एकदम परफेक्ट असं हे तुम्हाला साईजमध्ये मिळतं. तुमची जी साईज असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्याची स्टिचिंग क्वालिटी सुद्धा एकदम बेस्ट आहे. सो फॅब्रिक, स्टिचिंग, त्यानंतर फिटिंग ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केलात ना तर हे वर्थ आहे एकदम. तर डेफिनेटली तुम्ही हे बाय करायला पाहिजे, कारण असे ब्लाउजेस आपण वारंवार घ्यायला जात नाही. तर एखाद्या रंगामध्ये तुम्ही हे ब्लाऊज घेऊन ठेवलात तर तुम्ही ते बऱ्याचशा साड्यांबरोबर तुमच्या डेफिनेटली स्टाईल करू शकता. नेक्स्ट ब्लाऊज जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते सुद्धा एकदम ओ एम जी असं ब्लाऊज आहे आणि you will definitely love it. तर हे बघू शकता तुम्ही, एकदम हेवी एम्ब्रॉयडरीचं हे ब्लाऊज आहे आणि कलर बघू शकता, छान सुंदर असा जो वाईन शेड असते ना, थोडासा बर्गंडी शेडमध्ये, तर त्याच्यामध्ये हे ब्लाऊज आहे. सच अ ब्युटिफुल वर्क, म्हणजे इतकं सुंदर अमेझिंग वर्क ह्याच्यावर दिलेलं आहे. तुम्ही क्लोजअपमध्ये बघू शकता किती सुंदर हे सिक्वेन्सचं वर्क आहे ह्याच्यावरती. आणि जसं की ब्लाऊजवरती आपण एक्सपेक्ट करत असतो वेडिंगसाठी, जसं आरी वर्क वगैरे आपण करून घेतो, एकदम आपल्याला सिम्पल ब्लाउजेस नको असतात, थोडेसे हेवी वर्कमधले ब्लाउजेस हवे असतात, हे एकदम बेस्ट ऑप्शन असणार आहे. इथे तुम्ही बघू शकता स्लीव्सवरती किती सुंदर एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. इथे पण तुम्हाला एल्बो स्लीव्स मिळत आहेत. इनफॅक्ट फ्रंटला सुद्धा तुम्हाला तशाच प्रकारे पूर्ण जसं आरी वर्कमध्ये कसं ते केलेलं असतं काम, तशाच प्रकारे तुम्हाला इथे हेवी एम्ब्रॉयडरी दिसते एकदम. हे पण पॅडेड ब्लाऊज आहे, सुंदर आहे वर्क ह्याच्यावरती. आणि बॅक साईडला oh my god, look at this, अतिशय देखणं म्हणजे एकदम सो ब्युटिफुल. I mean मला अजिबातच माझ्याकडे काही शब्द नाही आहेत ह्याच्यासाठी. आणि ह्याला पण इकडे तुम्हाला बॅक साईडला हुक्स दिलेले आहेत. आतमध्ये एकदम अमेझिंग क्वालिटीचं तुम्हाला इनर मिळतंय. पॅडेड आहे हे ब्लाऊज सुद्धा, सोचचे ब्लाउजेस हे पॅडेडच येतात. आणि मी तुम्हाला मागे सांगितलंच होतं की एस्पेशली वेडिंग सीझनसाठी तर तुम्ही पॅडेड ब्लाउजेस वापरणं हा कधीही बेस्ट ऑप्शन असतो. सो अशा प्रकारे हे ब्लाऊज तुम्हाला मिळते एकदम हेवी एम्ब्रॉयडरीचं, हेवी वर्कचं. सो ह्याला म्हणतात डिझायनर ब्लाउजेस. सो डेफिनेटली यार, तुम्ही जिथे पैसे घालून हे असं ब्लाऊज घेताय त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी मिळत आहेत, तर ते वर्थ आहे. सो हे ब्लाऊज पण मी तुम्हाला एकदम highly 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 recommend करते. नेक्स्ट जे ब्लाऊज मी तुमच्यावर शेअर करते ते सुद्धा अतिशय सुंदर अशा रंगामध्ये आहे आणि एकदम पिकॉक ब्ल्यू जो मोरपिसी रंग असतो त्याच्यामध्ये हे ब्लाऊज आहे आणि हा एक एकदम ट्रेंडिंग असा रंग आहे. सो डेफिनेटली ह्या रंगामध्ये एकतरी ब्लाऊज तुमच्याकडे डेफिनेटली असायला हवं.
तर ह्याच्यावरती पण तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर अशी इथे एम्ब्रॉयडरी तुम्हाला मिळते. स्लीव्सवरती खूप सुंदर एकदम बारीक असं काम केलेलं आहे. कुठेही काहीही दोरा निघालाय किंवा कुठे सिक्वेन पडलेले आहेत किंवा काहीतरी एकदम मिसमॅच वाटतंय वगैरे काहीतरी असं अजिबातच नाही या ब्लाउजेसमध्ये. फ्रंट लुक तुम्ही याचा बघू शकता. फ्रंटला ह्याला हुक्स दिलेले आहे. अशा प्रकारे फ्रंटला तुम्हाला ही एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. हे पण पॅडेड ब्लाऊज आहे. असे एल्बो स्लीव्स मिळत आहेत तुम्हाला. आणि बॅक साईडला पण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ह्याचा लुक दिलेला आहे. तर बॅक साईडला सुद्धा खूप सुंदर दिसतंय एकदम. ह्याची पण एम्ब्रॉयडरी वगैरे एकदम फाईन एम्ब्रॉयडरी केलेली आहे. अतिशय सुंदर काम आहे. आणि इनर तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की एकदम अमेझिंग क्वालिटीचं फॅब्रिक हे यूज करतात. सो हा हे सुद्धा सोच ब्रँडचंच आहे. इनफॅक्ट मी आजच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला ब्लाउजेस दाखवते ते सोच ह्या ब्रँडचेच आहेत. एकदा तुम्ही ह्याचं ब्लाऊज घेतलात ना की तुम्हाला असं वाटत राहील की ह्यांचे अजून ब्लाउजेस माझ्या कलेक्शनमध्ये असले पाहिजे. सो एक्झॅक्टली तेच माझ्याबरोबर झालं आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला हव्या त्या रंगामध्ये तुम्ही अशा प्रकारची ही एम्ब्रॉयडरी वर्क असणारं ब्लाऊज डेफिनेटली घेऊ शकता. सो हे सुद्धा एकदम मस्ट बाय असणारं असं ब्लाऊज आहे. नेक्स्ट जे ब्लाऊज मी तुमच्यावर शेअर करणार आहे ते तर तुम्हाला असं वाटेल की यार माझ्याकडे तर हे पाहिजेच, इतकं सुंदर हे ब्लाऊज आहे. सो लुक ॲट दिस. ह्याला बोलतात ना एकदम हेवी वर्कचं ब्लाऊज, म्हणजे काहीतरी वाटेल की तुम्ही काहीतरी पैसे खर्च करून घेतलंय म्हणून. इतकं सुंदर हे ब्लाऊज आहे ना, म्हणजे मी जेव्हापासून हे बघितलं होतं तेव्हापासून हे माझ्या विशलिस्टमध्ये होतं आणि जेव्हा मला पॉसिबल झालं तेव्हा एकदम कमी रेंजमध्ये मी हे परचेस केलं होतं. सो त्याच बाबतीत मी स्वतःला ग्रेट मानते. सो तुम्ही बघू शकता हे एकदम हेवी वर्कचं, एकदम हेवी एम्ब्रॉयडर्ड असं वेगवेगळ्या कलरमध्ये असं हे ब्लाऊज आहे. जसं की मल्टी कलर ब्लाउजेस असतात ज्याच्यामध्ये वेगवेगळे कलर यूज केले जातात. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असे पॅचेस आहेत ज्याच्यावरती पूर्ण अशा प्रकारची थ्रेड एम्ब्रॉयडरी आहे, प्लस सिक्वेन वर्क आहे आणि फाईन क्वालिटी अमेझिंग एम्ब्रॉयडरी आहे ह्याच्यावरती. I mean such a beautiful work. म्हणजे खरंच हे ब्लाऊज असं आहे ना की एकदम मस्ट have असणारं असं हे ब्लाऊज आहे. सो तुम्ही बघू शकता याच्यावरती किती सुंदर एम्ब्रॉयडरी दिलेली आहे आणि अशा प्रकारे हे ब्लाऊज असणार आहे. व्ही नेकमध्ये मिळतंय तुम्हाला, एकदम डीप व्ही नाही आहे. So don't worry about it. जसं असायला पाहिजे तशा प्रकारे व्ही नेक आहे, पॅडेड ब्लाऊज आहे आणि इनफॅक्ट बॅक साईडला ह्याचे हुक्स दिलेले आहेत आणि सेम तशीच embroidery all over the blouse तुम्हाला मिळते. कुठेही एम्प्टी स्पेस बिलकुल पण नाही आहे. आतमध्ये चांगल्या क्वालिटीचा इनर पण दिलेला आहे. हे ब्लाउजेस असे आहेत ना की खरंच म्हणजे एकदा तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले ना तर तुम्हाला अजिबातच असं डिसअपॉइंटमेंट होणार नाही की यार मी कुठे पैसे घालवले म्हणून. सो साड्यांबरोबर असे काही ओकेजन असतात ज्याच्यासाठी आपल्याला स्पेशली अशा प्रकारचे हेवी वर्कचे ब्लाउजेस हवे असतात.
आणि ब्रायडलसाठी तर हे अतिशय सुंदर ऑप्शन्स आहेत. सो हे ब्लाऊज पण मी तुम्हाला हायली रेकमेंड करते. ह्याच्यामध्ये पण वेगळे कलर्स आहेत, तुम्हाला हवा तसा तो तुम्ही पिक करू शकता. आणि इनफॅक्ट हे जे ब्लाऊज आहे ना, हे तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या साडीबरोबर नक्कीच घालू शकता, कारण ह्याचा जो बेस आहे तो गोल्डन आहे. सो गोल्डन वर्क असणाऱ्या कोणत्याही साडीबरोबर अगदी बिनधास्त तुम्ही हे ब्लाऊज पेअर करू शकता. सो अशा प्रकारे सोच ह्या ब्रँडचे मी सुंदर आणि एकदम हेवी वर्कचे हेवी एम्ब्रॉयडर्ड डिझायनर असे ब्लाउजेस तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर वेडिंग सीझनसाठी एकदम बेस्ट असे हे ऑप्शन्स आहेत. ज्या रेंजमध्ये आहेत ना त्या रेंजमध्ये हे अतिशय वर्थ आहेत, कारण क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही आहे. त्यानंतर स्टिचिंग अमेझिंग आहे, फिटिंग एकदम परफेक्ट असते ह्यांची. सो डेफिनेटली तुम्ही ह्या ब्रँडबरोबर आणि ह्या ब्लाउजेस बरोबर नक्कीच जाऊ शकता. आणि इतके सुंदर ब्लाउजेस मी तुमच्यावर शेअर केले, त्याच्यासाठी तुम्ही नंतर मला thank you सुद्धा बोलू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असाच छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.